समास म्हणजे का? जोड शब्द आपण कसे तयार करतो? भाऊ बहीण, प्रत्येक दिवशी, विद्येचे आळस, क्रीडेसाठी असलेले अंगण, ज्याचे कंठ निळा आहे त्या देवाची. अशा प्रकारे शब्दाचा संच्छेद करून जो नवीन जोड शब्द तयार होतो त्या प्रक्रियेला समास असे म्हणतात. नवीन जोड शब्दाला सामाजिक शब्द असे म्हणतात. या सामाजिक शब्दाची फोड करून दाखवण्याच्या पद्धतीला समासाचा विग्रह असे म्हणतात. समास कमीत कमी दोन शब्द एकत्र येणे. सामाजिक शब्द दोन शब्द एकत्र येऊन तयार झालेले सामाजिक शब्द. समासाचा विग्रह सामाजिक शब्दाची फोड करून सांगणे. सामाजिक शब्द समासाचा विग्रह. भाऊ बहीण, भाऊ आणि बहीण, दररोज प्रत्येक दिवशी, विद्यालय विद्याचे आलस, घर, क्रीडांगण क्रीडासाठी अंगण, नीलकंठ नीळ आहे कंठ, शंकर ज्याचे. समासाचे प्रकार. समासात कमीत कमी दोन शब्द असतात. समासातील शब्दाचा पद म्हणतात. पहिला शब्द पहिले पद, दुसरा शब्द दुसरे पद. समासातील कोणते पद महत्त्वाचे म्हणजे प्रधान आहे यावरून समासाचे मुख्य चार प्रकार पडतात. अव्ययीभाव समास, तत्पुरुष समास, द्वंद्व समास, बहुव्रीही समास. कर्मधारय तत्पुरुष, द्विगु तत्पुरुष, द्वंद्व समास. पहिला कर्मधारय तत्पुरुष व द्वंद्व तत्पुरुष समास. सामाजिक शब्द पहिले पद प्लस दुसरा पद महत्त्वाचे पद. तोंड पाठ, तोंड प्लस पाठ. क्रीडांगण, क्रीडा प्लस अंगण. राजवाडा, राजा प्लस वाडा. महाराष्ट्र, महा प्लस राष्ट्र. नवरात्र, नव प्लस रात्र. ज्या समासातील शब्दातील दुसरे पद महत्त्वाचे असतात त्याला समासाचा तत्पुरुष समास म्हणतात. दुसऱ्या पदामुळे सामाजिक शब्दाला विशिष्ट अर्थ प्राप्त झाला आहे, म्हणून सामाजिक शब्दाचे दुसरे पद महत्त्वाचे. तत्पुरुष समासाचे उपप्रकार कर्मधारय, द्वंद्व गुण. कर्मधारय समास हा तत्पुरुष समासाचा उपप्रकार आहे. ज्या तत्पुरुष समासातील पहिले पद विशेषण असून दुसरे पद नाम असेल त्या कर्मधारय समास म्हणतात. उदाहरण नीलकमल, मातृभूमी. कर्मधारय समासाचे काही सामाजिक शब्द व विग्रह यांचा तत्का.
द्रव्यगुण समास हा तत्पुरुष समासाचा उपप्रकार आहे. ज्या तत्पुरुष समासातील पहिले पद विशेष असून ते संख्या विशेषण असते व दुसरे पद नाम असतो, त्या तत्पुरुष समासाला द्रव्यगुण समास म्हणतात. उदाहरण त्रिकोण, नवरात्र. संख्या विशेषण प्लस नाव विग्रह तत्का.
द्रव्य द्रव्य समास. ज्या समासातील दोन्ही पद महत्त्वाचे असतात त्याला द्रव्यद्रव्य समास म्हणतात. द्रव्यद्रव्य समासाचे उपप्रकार. द्रव्यद्रव्य समासातील सामासिक शब्दाचा विग्रह करणारा पद्धतीतून द्रव्यद्रव्य समासाचे तीन प्रकार: इतर द्रव्यद्रव्य समास, वैकल्पिक द्रव्यद्रव्य समास, समाहार द्रव्यद्रव्य समास असे तीन उपप्रकार पडतात. इतरेतर द्रव्यद्रव्य समास. पुढील सामासिक शब्दाचा विग्रह कसा होतो ते नीट पहा. स्त्री पुरुष, स्त्री आणि पुरुष, आई वडील, आई आणि वडील. वरील दोन्ही सामासिक शब्दाचा विग्रह करताना आपण आणि या उभयान्वयी अव्ययाचा वापर केला. जेव्हा द्रव्यद्रव्य समासातील सामासिक शब्द विग्रह करताना आणि किंवा व या उभयान्वयी अव्ययाचा वापर करतात तेव्हा त्याला इतरेतर द्रव्यद्रव्य समास म्हणतात. तत्का. वैकल्पिक द्रव्य समास. पुढील सामासिक शब्दाचा विग्रह कसा होतो ते पहा. सुख दुःख, सुख आणि दुःख, भेदाभेद, भेद आणि अभेद. वरील दोन्ही समासाच्या शब्दाचा विग्रह करताना आपण किंवा या उभयान्वयी अव्ययाचा वापर केला. जेव्हा द्रव्यद्रव्य समासातील सामासिक शब्दाचा विग्रह करताना किंवा अथवा वा यापैकी कोणत्याही एक उभयान्वयी अव्ययाचा वापर करतात ते व दोन्ही पद परस्पर विरोधी असतात तेव्हा वैकल्पिक द्रव्य समास असे म्हणतात. तथा. समाहार द्रव्य द्रव्य समास. पुढील सामासिक शब्दाचा विग्रह असा होतो. नीट अभ्यासा. मीठ भाकर, मीठ भाकर, गप्पा गोष्टी, गप्पा गोष्टी. वरील दोन्ही सामासिक शब्दाचे अनेक गोष्टीला समावेश होतो म्हणून त्याला विग्रह करताना आपण वगैरे या शब्दाचा वापर केला आहे. जेव्हा द्रव्य द्रव्य समासातील सामासिक शब्दाचा इतर अनेक गोष्टीला समावेश असतो व ज्याचे विग्रह करताना वगैरे, इतर इत्यादी या शब्दाचा वापर होतो तेव्हा समाहार द्रव्य समास असे म्हणतात. तथा.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी व्याकरणकरिता मला कमेंट्स करा. धन्यवाद.